सगळे नुसतं घडघड घडघड खराब रस्ते. सावकाश आपल्याला करायचं आहे, अजिबात घाई नाही करणार. त्यावर थोडासा मी लाल मसाला टाकलाय, म्हणजे तिखट मसाला. इतक्या काकड्या निघाल्यात, एक दोन. बस झालं शेरू, बस. पाणी पी, चल चला पाणी पिवा, चला. ते तू कुणालने नाश्ता केला ना, त्याला म्हटलं परत चपाती घाल. म्हणजे सकाळी एकदा नाश्ता करून झाला शेरूचा, आता परत कुणालने नाश्ता केला तर त्याला घातलं. आता जा वर बस जा, आता पाणी पिण्याने वर जा, जा वर बस, जा वर बस, हां हां जा वर बस. चला. <laughs> नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आम्ही आता चाललो आहे तरळ्यामध्ये. आपल्याला बघा ते बांधकामाचं सामान आहे ना, ते जायचं आहे खरेदी करायला, त्याच्यामुळे निघालो इमर्जन्सीमध्ये. काका वगैरे ना आज म्हणजे आले ते, म्हणजे येणार तसं आम्हाला काय माहिती नव्हतं. गेले 5-6 दिवस काम कसं बंद होतं ना आपलं, पण आज ते आलेले आहेत. म्हणून म्हटलं जे काही सामान हवं आहे ना ते म्हटलं घेऊन येऊया पटकन. तर ही बघा गाडी पण आली. तर आमच्या घरापासून तरळ्याचं मार्केट आहे ना ते 14 किलोमीटर दूर आहे. म्हणजे येऊन जाऊन 14 किलोमीटर, म्हणजे असं काही फारसं नाही आहे. त्याच्यामुळे मार्केटमध्ये जायचं जरी म्हटलं ना तर फारसं असं लांब आम्हाला वाटत नाही. आणि आता कशी सवय झालेली आहे त्याच्यामुळे काहीच वाटत नाही. रस्ते खूप खराब झालेले आहेत हो पावसामुळे. पाऊस गेले 4.5 महिने झाले पाऊस पडतोय ना, रस्त्यांची अगदी चाळण झालेली आहे. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये बघा ती स्कूटी दिसते ना, तर ते ॲक्सिडेंट होता होता वाचलेले आहेत ते. पुढे ST बघा दिसते तुम्हाला. आणि ते जे स्कूटीवाले आहेत ना ते मोबाईलमध्ये बोलत होते. अक्षरशः ना म्हणजे मरता मरता वाचलेले आहेत ते. आम्ही बघितलं, आम्ही त्यांच्या मागेच होतो आणि एवढं हे झालं ना, म्हणजे नशीब तर देवाने त्यांना वाचवलं. असा जबरदस्त ॲक्सिडेंट झाला होता. नेमका त्यावेळेस माझा कॅमेरा बंद होता, त्याच्यामुळे कॅप्चर ते नाही झालेलं आहे. आम्ही पण तिथे थांबलो होतो, एक 2-3 मिनटं थांबलो आम्ही. त्यांना सांगितलं की नाही सावकाश जा म्हणून. आणि त्याच्यानंतर मग आम्ही पोहोचलो होतो तरळ्यामध्ये. एक 3-4 दुकानं आपल्याला फिरायची होती. आता मार्केटमध्ये जायचं म्हटलं ना की थोडंसं मला ना कधी कधी असं वाटतं की नको जायला, पण ते कुणालच्या बाबांना कसं एकट्यानं भारी पडतं ना, त्याच्यामुळे मग त्यांच्या जोडीला मी जाते. मग कुणालला वेळ नसतो, त्याचं ऑफिस वगैरे बघा असतं, आणि सुट्टी असेल तर कुणाल ॲडजस्ट करतो, पण आता सुट्टी नसेल तर तो पण नाही जाऊ शकत. त्याच्यामुळे त्यांच्या जोडीला म्हटलं कोणतरी हवंच माणूस. तर हे बघा इथे आता आलो आहे आम्ही, सगळं काय सामान हवं आहे ना ते घ्यायला. कुणालच्या बाबा गेलेत त्या दुकानामध्ये. आणि टेम्पोसुद्धा बघायचं आहे आपल्याला. तर टेम्पो वगैरे आहेत ना ते बघा ह्या साईडला इथे मिळतात टेम्पो रेंटवरती आपल्याला. तर कुणालच्या बाबा गेलेत चौकशी करायला.
तो बघा छोटासा डॉगी बघा. <laughs> ये छोटंसंच पिल्लू आहे, छोटंसं कसं बघतंय बघा माझ्याकडे. पळाला पळाला मला बघून घाबरलं ते. <laughs> एकच आहे हो. तर समोर बघा तुम्हाला टेम्पो दिसतो ना जाताना, त्याच्यामध्ये आपलं सगळं सामान आहे ना भरणार. म्हणजे अर्ध सामान भरलंय आणि अर्ध अजून भरायचं बाकी आहे, तर ते आता भरतील. आपण आता निघालोय. तर आलो बघा घरी, खूप लेट झालं, येईपर्यंत 12:15 वाजले. अजून जेवण करायचं आहे. आता आणलं आहे थोडंसं सामान, घरातलं सामान पण थोडंसं आणायचं ते पण घेतलं आहे, ते आता रिकामी करते. कुणालचे बाबा येत आहेत ते चावी ना त्यांच्याकडे. तो बघा <laughs> वाघ्या शेरूने ओरडतोय. चला आता तो टेम्पो पण येईल ना, ते सामान पण उतरवायचं आहे. ते आता काका वगैरे त्यांना सांगते आता उतरवायला. शेरू आता झोपलाय, आता बघा शांत झालाय, त्याला खाऊ वगैरे दिला आल्यानंतर आता गप्प बसलेला आहे.
दंगा करून झालाय.
वाघ्या गेलाय आपला फिरायला, अजून नाही आलाय वाघ्या बघा.
कालचं पाणी काही इथं अजून ठेवलेलं, मग त्यात तो पकडा
कालचं नाही ते आजचं आहे. ते जाऊ दे ते बाहेर ह्याच्यामध्ये झाडामध्ये. बोलली डोळे बघ माझे कसे झालेत ते.
पाणी.
हे बघा, हे असं बाहेर गेलं ना की डोळ्यांची हालत ना माझी अशी होऊन जाते, काय माहीत नाही, पण डोळे दुखायला की नाही सुरुवात होते. खूप धावपळ झाली, 2-3 तास गेले आमचे मार्केटमध्ये. सकाळी आपण किती 10:30ला निघालो ना घरातनं?
हा, 10:30 10:45.
हां, 10:30ला निघालो घरातनं आणि म्हणजे नाश्ता वगैरे सगळं करून गेलेलो. जातेवेळी सगळ्यांना खाऊ पिऊ घातलं होतं आणि मगच घराबाहेर पडलं होते मी. जेवण करायचं माझं बाकी होतं. बरोबर मला वाटतं काय 12:15 का 12:20च्या दरम्यान आम्ही आलो घरी. पण खूप ओढाताण झाली मार्केटमध्ये, खूप ठिकाणी इकडे तिकडे सगळं चौकशी करायला म्हणजे वेळ गेला थोडासा. पण सामान बघा सगळं आता आलेलं आहे. बांधकाम आपलं आता होऊन जाईल ना किती दिवसात?
बांधकाम 4 दिवसात होईल.
तर 4 दिवसामध्ये बघा आपलं हे पूर्ण होऊन जाईल. म्हणजे स्ट्रक्चर जे आहे ना ते उभं राहील आणि त्याच्यानंतर मग आतलं जे काम आहे ना ते सावकाश आपल्याला करायचं आहे, अजिबात घाई नाही करणारच. तर आता मी घेतलेलं आहे जेवण करायला, म्हणजे अर्ध.
जेवढं चांगल्या प्रकारे हलू आरामात शांत आणि चांगल्या प्रकारे करता तेवढं करायचं. जेवढे आपली ताकद आहे त्यानुसार करणार, Step by step.
हां, step by step. म्हणजे प्रत्येक सामान कसं आम्ही चौकशी करून आणि बजेट करून सगळं करतोय. ह्या गोष्टी तुम्हाला मागे मी शेअर केलेल्या आहेत, त्याच्यामुळे कसं थोडासा वेळ जाईल पण होईल होईल, हळूहळू होईल असं. आता ते कसं अजून कच्चंच आहे बांधकाम, अजून पूर्ण पण नाही झालेलं आहे, म्हणजे स्ट्रक्चरसुद्धा उभं नाही राहिलेलं आहे. जेव्हा ते उभं राहील ना आणि स्टेप बाय स्टेप सगळं होईल त्यावेळेस मग बरोबर माहिती पडेल की कशा पद्धतीने केलं आहे आणि काय. आता काही आपण सांगू शकत नाही, आता थोडंसं तुम्हाला वेगळंच दिसणार आहे ते, पण जेव्हा तयार होईल ना त्यावेळेस ते छान दिसणार आहे. तर मी आता घेतलेलं आहे बघा जेवण करायला. अर्धं जेवण मला झालेलं आहे, अर्धं बाकी आहे. आता भाजी टाकली शिजत.
थोडीशी घाई झाली आता आल्यानंतर, पण पटपट केलं मी. पाणी आता आलं होतं, पाणी प्यायचं भरून घेतलं आणि म्हटलं जरा 5 मिनटं रिलॅक्स होऊन म्हटलं तुमच्याशी बोलते, तुम्हाला दाखवते. चला काय बनवले, नॉनव्हेज बनले आज. एक मिनटं, अरे लाईट पण गेली आहे बघा, झालं, लाईट पण गेली बघा. <laughs> बघा हा सगळा पसारा अजून सगळं आवरायचं आहे मला किचनचं. तर अंडी आहे ना आणली होती मी आता येते वेळी, बरेच दिवस झाले अंडी वगैरे काही खाल्लेले नाही आहे, तर म्हटलं बनवूया. आज वार पण आहे ना नॉनव्हेजचा, तर हे अंड्याचं कालवण असतं ना ते मी आता पटकन बनवलं आल्यानंतर, भात लावून घेतला. बघा अंडी फोडून बघा कालवण करतो ना ते आता बनवलेले झाले. जरा 1-2 मिनटं शिजवते आणि मग गॅस बंद करते. फक्त भात आणि अंड्याचा रस्सा म्हणजे कालवण, चपाती वगैरे नाही. सकाळी चपाती भाजी केली होती, कुणालच्या आवडीची भाजी केलेली, आणि म्हणजे सुका जवळा असतो ना त्याची भाजी केली होती. आपला वाघ्या तुम्हाला दिसणार नाही कारण वाघ्या सकाळी खेळायला गेलाय, तो अजून काय आलेला नाही आहे. शेरूला 4-5 दिवस झाले आम्ही अजिबात त्याला सोडलेलं नाही आहे. मागच्या वेळेस बघा तुम्हाला सांगितलं, हा मारामारी वगैरे बघा करून आलेला, आणि त्या दिवसापासून त्याला अजिबात सोडलेलं नाही आहे. दिवसातनं 3-4 वेळा त्याला आम्ही बाहेर नेतो फिरायला वगैरे, राऊंड मारायला वगैरे. तो बघा आता पण कुटकुट चालू आहे, खाणं पिणं चाललेलं आहे व्यवस्थित. कारण मागे कसा अनुभव घेतलेला आहे ना आम्ही, मागे आजारी पडलेला ना तो, त्याचा बघा आता वेट लॉस किती झाले, आता तरी बरा आहे, तब्येत आता झाले त्याची हळूहळू आता रिकवर होते. मागे आता तो हल्लीच आजारी बघा पडलेला ना, ताप वगैरे त्याला आला होता, पण आता आहे व्यवस्थित. काय झालं शेरू, जेवायचं? चला जेवूया आपण, जेवायचं ना? आता बघतोय माझ्याकडे. मग असे बाहेर होता ना, मग त्याला घरामध्ये आणली, ते खाऊ पिऊ घातलं आणि तेव्हा मग तो शांत झाला. म्हणजे खाऊ पिऊ म्हणजे खाऊ दिला तेव्हा शांत झाला. मग आता बघा कसा बसलाय गपचूप. शेरू गरमी होते ना, आज पाऊस नाही ना, सकाळी खूप पाऊस पडून गेला बोला, आणि आता आज बघा आज असं ऊन पडलेलं आहे. हे बघा इथे कसं ऊन पडलंय कडकडीत. चला जेवायचं आपण आता, जेवायचं ना. तर काकडी बघा काढली आता बागेतून, आणि त्यावर थोडासा मी लाल मसाला टाकला आहे, म्हणजे तिखट मसाला, थोडासा चाट मसाला आणि थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे खायला की नाही ही खूप भारी लागते. खरं म्हटलं तर लांब लांब कापायला पाहिजे होती, पण कुणालच्या बाबांनी ती कापली गोल गोल, लांब लांब असे ना की मध्ये असं मस्त मीठ वगैरे भरायचं, तिखट मसाला भरायचा आणि खायचं, खूप मस्त लागते खायला अशी. आता म्हटलं जेवताना आपल्याला सलाड म्हणून होईल. चला आता मी जेवायला पण वाढते. हां बघा शेरूला दिलं जेवायला. आता वाघ्या कधी येतो काय माहिती, पण वाघ्या येईल थोड्या वेळाने.
दुपारी येईल, दुपारी.
हां सावकाश खा बेटा. चला आता आम्हाला पण जेवायला घेते, भूक लागले जाम.
त्याला मी दही दिलं होतं थोड्या वेळापूर्वी, आले ना तेव्हा. चला आता आपलं पण जेवण वाढलं आहे बघा. तर इथे भात, गरम गरम भात, त्याच्यासोबत काकडी आणि हे बघा हे आपलं अंड्याचं कालवण, अंडी फोडून केलेलं कालवण झटपट. हे असं मसाला बघा वाटलेला असेल ना, म्हणजे वाटप आपलं वाटलेलं असलं ना की मग पटकन बनवायला होतं. आता कुणाल काय अजून आला नाही, कारण कुणालचं ऑफिस चालू आहे ना. तो म्हणाला की आई येतो एक 5-10 मिनटामध्ये. तर गरम गरम भातावरती असा हा रसा टाकायचा आणि त्याच्यासोबत रेसिपी तुमच्याशी शेअर करायची होती, पण खूप अशी घाईघाई झाली. पण नेक्स्ट टाईम मी बनवीन ना त्यावेळेस नक्की तुम्हाला दाखवेन ही रेसिपी. झालं साधं सिंपल झटपट आपलं दुपारचं जेवण. आता ते बघा आले शेठ, बघा बारके शेठ आले आपले. का आलं? कपडा बाहेर आहे, पुसाय मागच्या साईडला आहे पुसायचे कपडे. ती टी शर्ट घे ना, पुढच्या साईडला आहे ती. हा का आलं? हा बघा कुणाल पण आला जेवायला. <laughs> म्हणजे वाघे आणि तर दोघं जण संगाते आले. ते बघा अहो रेनकोट का घालून गेला, पाऊस कुठं पडतोय? दादा आला, ह्याला घे जरा, ह्याला घे जरा, ह्याला हात फिरव जरा, जरा हात फिरव डोक्यावरून त्याच्या. हा दादा आला, दादा आला. तर आता बघा संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आपलं घराचं बांधकाम बघा अजून पण चालू आहे. आम्ही आता आलो आहे आपल्या बागेमध्ये. थोडीशी भाजी की नाही काहीतरी तयार झालेली आहे, ती म्हटलं काढून घेऊया. आज नाही काढली तर जून होऊन जाईल, त्याच्यामुळे आता पटकन की नाही आलेलो आहोत. तर ह्या बघा काकड्या काढायला सुरुवात केली कुणालच्या बाबांनी. काकड्या तयार झाल्या का भरपूर?
अजून हा काकड्या तू आता दाखवतो तुला काकड्या मी तुझी काकड्याच बघ फक्त.
हां, ते सकाळपासून मला सांगतायत आपण काढूया काढूया, त्यांना म्हटलं संध्याकाळी काढूया वेळ काढून. ह्या बघा कशा काकड्या तयार झाल्या आहेत त्या.
ते मेन म्हणजे काय माहिती आहे, सगळे जास्त आल्यात ना त्या बरोबर होत नाहीत तयार, तुकडे तुकडे होतात.
हां हां, आणि ह्याच्या आधी पण 2-3 वेळा ना काढल्या आहेत. आता सगळ्याच वेळेस काय तुम्हाला शेअर करता येत नाही, दाखवता येत नाही ना व्हिडिओमध्ये, तर आज म्हटलं दाखवूया काढतोय तर.
काकड्या दाखवूया चला.
आता भरपूर धरले ना वेल आपली, छान झाले आता.
ठीक आहे. ती आता हे मोठी झालेत ना त्याच्यामुळे.
काय काय काकड्या बाकड्या पण झाल्यात, त्या आपण काढून घेतो. आणि हा बघा तुम्हाला वरती इथे दिसतोय भरपूर असा घेवडा पुन्हा छान असं तयार बघा झालेला आहे. हे बघा ह्या साईडला आहे, म्हणजे खूप आहे. तो काढायला की नाही भरपूर असा वेळ जाईल, त्याच्यामुळे कुणालच्या म्हणतात की आता नको, आपण उद्या सकाळी काढूया, कारण आता संध्याकाळ पण झालेली आहे आणि कधी पण अंधार वगैरे म्हणजे होईल आणि मच्छर वगैरे पण चावतात नाही यावेळेस, त्याच्यामुळे. ते बघा काय मस्त तयार झालेत. आणि ही पडवळची वेल बघ कशी बाहेर चालेल, ही बघा ही पडवळची वेल बाहेर आलेली.
ह्या बघा इतक्या काकड्या निघाल्यात, 1 2 3 4 5 6 7, आणि अजून आहेत पण त्या अशा कोवळ्या कोवळ्या आहेत ना, फक्त ह्या तयार झाल्या फक्त काढल्या जातात.
सात आठ आहेत. अजून
आणि भाजी उद्या सकाळी आपण काढायची आहे. भाजी शिराळी काढलेत ना आपण, सकाळी काढल्यात शिराळी, दाखवते तुम्हाला.
शिराळी आहे.
आता मी संध्याकाळच्या जेवणाला की नाही सुरुवात करते, म्हणजे थोडीशी बेसिक तयारी म्हटलं करून ठेवते. वाजलेत संध्याकाळचे 6:30 आणि 6:30 झाले तरी पण अजूनही बाहेर आपल्या घराचं जे बांधकाम आहे ना ते चालू आहे. <laughs> म्हणजे जोरशोरमध्ये काका सर्वजण काम करतात. आणि आता दुपारी बाजारातून येताना थोडंसं सामान आणलं होतं, वाण सामान थोडंसं घरातलं ना आपलं संपायला आलं आहे, त्याच्यामुळे ते पण थोडंसं खरेदी केलेलं. तर हे बघा, हे पोतं तुम्हाला दिसतंय, तांदूळ घेऊन आले मी आज. तांदूळ संपले होते घरातले, तर 25 का 30 किलोची काहीतरी गोणी आहे तीच मी घेऊन आले. ते सगळं आता भरून ठेवते आणि दुसरं पण बारीक सारीक एक दोन वस्तू आणल्या होत्या त्या पण सगळं व्यवस्थित भरून ठेवते आणि मग जेवणाच्या की नाही तयारीला लागते. आणि वाघ्या शिरू बघा तुम्ही कसे झोपलेत ते, मस्त असे गाढ आणि दोघंजण झोपलेले आहेत. वाघ्या दुपारी आला, म्हणजे दुपारी बघा आम्ही जेवायला बसलो ना तर एक 5 ते 10 मिनटानंतर तो आला होता. आणि आल्यानंतर मग आंघोळ वगैरे करून पुन्हा त्यानंतर त्याला जेवू खाऊ घातलं आणि मग तो झोपला होता. आता आहेत, आता काय इतक्यात ते उठणार नाहीत, आता डायरेक्ट रात्री जेवायला उठतील दोघंजणं. तर चला मग ताईनं आता आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. आजचा दिवस माझा ना खूप असा धावपळीचा गेलेला आहे, सकाळपासून खूप अशी धावपळ झाली होती, त्याच्यामुळे जितकं शक्य झालं तितकं मी तुम्हाला थोडंफार शेअर केलं आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.